उमेदवारी अर्ज भरताना अमित शाहांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. एनडीएच्या घटक पक्षानं उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निमंत्रण देऊन अमित शाहांनी राजकीय चातुर्य देखील दाखवलं. मात्र गांधीनगरमधील अमित शाहांच्या शक्ती प्रदर्शनातील माहोल नेमका कसा होता ते देखील आपण पाहूया.
कसं होतं अमित शाहांचं शक्ती प्रदर्शन? काय झालं अमित शाहांच्या रॅलीत? कसा होता रॅलीचा माहोल? भाजपची टोपी अमित शाहांच्या नातीनं का काढली? अमित शाही शक्ती प्रदर्शन. हा माहोल आहे भाजपचा. हे शक्ती प्रदर्शन आहे अमित शाहांचं. ही शक्ती आहे एनडीएची. अमित शाहांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एनडीएची ताकद पाहायला मिळाली. एनडीएचे सर्वच महत्वाचे घटक पक्ष यावेळी अमित शाहांचा अर्ज भरताना एकत्र दिसले. गांधीनगरमध्ये पोहोचल्यानंतर अमित शाहांनी सरदार पटेल यांच्या पुतळ्याला हार अर्पण केला. यावेळी त्यांच्यासोबत गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणी होते. स्टेजजवळ पोहोचल्यानंतर अमित शाहांनी स्थानिक नेत्यांसोबत चर्चा केली. स्टेजजवळ अमित शाहांचं कुटुंब आलं. त्यांच्या नातीला भाजपची टोपी घालण्यात आली, मात्र तिनं भाजपची टोपी काढून जुनीच टोपी पुन्हा घातली. त्यानंतर अमित शाहांनी नातीला जवळ घेतलं. अमित शाहांनी सुद्धा नातीला भाजपची टोपी घातली, मात्र त्यांनी घातलेली टोपी ही नातीनं रागानं काढून टाकली आणि आपली जुनीच टोपी घातली. अखेर नातीच्या हट्टापुढे अमित शाहांचं काहीही चाललं नाही. अमित शाह स्टेजवर गेले. स्टेजवर गेल्यानंतर त्यांनी प्रकाश सिंह बादल यांना वाकून नमस्कार केला. हे असं जनतेला अभिवादन केलं. अमित शाह स्टेजवर बसले. थोड्या वेळात Uddhav Thackeray तिथे आले. अमित शाह जागेवरून उठले आणि त्यांनी Uddhav Thackeray स्वागत केलं. त्यानंतर रामविलास पासवान स्टेजवर आले. त्यावेळी सुद्धा अमित शाह यांनी खुर्चीवरनं उठून त्यांचं स्वागत केलं. त्यांची गळाभेट अमित शाहांनी घेतली. नितीन गडकरींचीही अमित शाहांनी गळाभेट घेतली. सर्व नेत्यांचं अमित शाहांनी स्वतः स्वागत केलं. सर्व नेत्यांची भाषणं झाल्यानंतर सुरू झाला रोड शो. फुलांनी सजवलेल्या टेम्पोवर अमित शाह, राजनाथ सिंह आणि विजय रुपाणी चढले. मग अहमदाबाद ते गांधीनगर असा चार किलोमीटरचा रोड शो सुरू झाला. अमित शाहांच्या रोड शोला तुफान गर्दी पाहायला मिळाली. रोड शोवर लोकांनी फुलांचा वर्षाव केल्याचं यावेळी पाहायला मिळालं. अमित शाहांनी सुद्धा लोकांवर फुलांचा वर्षाव केला.
अमित शाहांच्या रोड शो दरम्यान रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी पाहायला मिळाली. लोकांचं अभिवादन स्वीकारत अमित शाहांचा रोड शो पुढे सरकत होता. रोड शो मध्ये वेगवेगळ्या वेशभूषेत कार्यकर्ते सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. लोकांच्या मनोरंजनासाठी त्यांनी पारंपरिक नृत्यही केलं.
अमित शाह यांचं स्वागत जंगी होत आहे आणि हे अहमदाबादचं चित्र आहे. आपण पाहू शकतो की दुतर्फा रस्त्याच्या बाजूला सगळ्या महिला ज्या आहेत ते उभ्या स्वागत करतायत आणि तिकडे जे दांडिया नृत्य आहे ते आपण पाहतोय. ते ही जी इमारत आहे, इमारतीतले सगळे लोक खाली उतरलेत आणि या इमारतीमध्ये जे रेसिडेन्स जे आहेत ते खाली उतरले आहेत. हे अमित शाह सगळ्यांना अभिवादन करत पुढे जात आहेत.
भर उन्हातही अमित शाहांच्या रॅलीला भाजप कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. रस्त्यावर तर गर्दी होतीच, मात्र घराच्या गॅलरीतूनही लोकांनी अमित शाहांचं स्वागत केल्याचं पाहायला मिळालं. तर रॅली दरम्यान एका दिव्यांग नागरिकानेही फुलाचा वर्षाव करून अमित शाहांचं स्वागत केलं.
किलोमीटरों तक जन सैलाब लगा है. गांधीनगर क्षेत्र की पूरी जनता मोदी जी को प्रधानमंत्री बनाने के लिए लालायित है, इसलिए आज रोड पर उमटी है.
लोकांचं अभिवादन स्वीकारत आणि शक्ती प्रदर्शन करत अमित शाहांचा रोड शो गांधीनगरकडे कूच करत होता. त्यानंतर आमच्या प्रतिनिधीनं अमित शाह बसलेल्या टेम्पोवर जाऊन त्यांच्याशी रोड शो विषयी विचारल्यावर त्यांनी ही अशी प्रतिक्रिया दिली.
जागोजागी अमित शाह यांचं स्वागत केलं जात आहे आणि पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावर सगळे जे कार्यकर्ते लोक जे आहेत ते या रॅलीमध्ये सहभागी आहेत. कॅबिनेटचे सर्व मंत्री या ठिकाणी सहभागी आहेत आणि सामान्य नागरिक जे आहेत तेही रॅली पाहण्यासाठी इथे आलेले आहेत. हे अपंग आहेत तरी सुद्धा हे इथे आलेले, यांच्या हातात जे आहे हे फुलं आहेत आणि या ठिकाणी अमित शाह जी आहे, अमित शाह जी आहे.
चार किलोमीटरचा रोड शो करून अमित शाहांचा ताफा निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात दाखल झाला. अमित शाहांनी सर्व एनडीएच्या घटक पक्षांसोबत उमेदवारी अर्ज दाखल केला. अमित शाहांच्या या राजकीय चातुर्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल एवढं मात्र नक्की. Vilas Athawale, T V nine Marathi, Gandhinagar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.